पंचम फिल्म प्रोडक्शन आयोजित गदिमा लघुपट महोत्सव लघुपट स्क्रीनिंग उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. तसेच बक्षीस वितरण समारंभ व सत्कार सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी होणार असल्याचे आयोजक अभिनेत्री अनिशा रविकिरण जावीर व संगीतकार समाधान आयवळे सर यांच्याकडून सांगण्यात आले. या कार्यक्रमात प्रगती महिला बचत गट व शेरेवाडी व तीर्थक्षेत्र खरसुंडी येथील हरित क्रांती महिला शेतकरी गट आणि ज्येष्ठ साहित्यिक रमेश जावीर सर यांचे विशेष सत्कार होणार आहेत. कार्यक्रमाचं ठिकाण कल्लेश्वर मंदिर हॉल येथे आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित श्री गणेश पथा संस्थेचे चेअरमन श्री विष्णू पाटील, गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, ज्येष्ठ साहित्यिक सुनील दबडे, सचिन वाघमारे, अश्विनी कासार, बालाजी वाघमोडे, मल्हारी जाधव, विजय लोंढे, बालाजी पुजारी, रामचंद्र कोळी व चित्रपट संगीत क्षेत्रातील व कलेवर प्रेम करणारे सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत.